जोगेश्वरी दत्त मंदिरात दत्त जयंतीनिमित्त मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येत आहेत. विठ्ठल माऊली राऊत यांनी सुमारे 45 वर्षापूर्वी या मंदिराची स्थापना केली असून परिसरातील जोगेश्वरी, कमळापूर, वाळूज, बजाज नगर, विटावा, घाणेगाव आदी गावातून भाविक दर्शनासाठी मोठ्या संख्येने येतात. दत्त जयंतीनिमित्त अन्नदानाचा कार्यक्रमही भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आला. कैलास पंडित, तुकाराम सामसे, रामेश्वर भाग्यवान, आबा काजळे, किरण राऊत, मिरगे मामा, प्रवीण भाऊ दुबिले तसेच जोगेश्वरी ग्रामस्थांच्या सामूहिक सहभागातून हा कार्यक्रम यशस्वी झाला. दत्तभक्त महिला व पुरुषांची मोठी गर्दी दिवसभर दर्शनासाठी ओसंडून वाहत होती. हिंदवी न्यूज प्रतिनिधी अक्षय ढोले.
नमस्कार, हिंदवी न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या जोगेश्वरी गावामध्ये जे दत्त मंदिर आहे त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आबा काजळ आहे. आबा, या मंदिराविषयी आपण काय सांगू शकता?
सर्वप्रथम नमस्कार. आज जोगेश्वरी येथे दत्त मंदिराचा भव्यदिव्य असा कार्यक्रम ठेवलेला आहे दत्त जयंतीनिमित्त, कारण की ही परंपरा जवळजवळ 40 वर्षांनी चालू आहे आणि त्याचे श्रेय सगळे गावातील म्हणजे आमचे विठ्ठल मामा आहे राऊत, हे त्याचे भक्त आहे आणि वेळोवेळी त्यांचं लक्ष आहे आणि सर्व गावकरी या या सप्त्यामध्ये सर्व सामील होता. अन्नदान होतं आणि अन्नदान फार मोठ्या प्रमाणात होतं आणि मंदिराचं पण काम आम्ही यापुढे करणार आहे. काही थोडे दिवस बाकी आहे. लवकरात लवकर मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा प्रयत्न करू अशी आम्ही गावाच्या वतीनं मामाला आणि सर्व पंचकृषी लोकांना ग्वाही देतो आणि साम थांबतो.
तसेच आपल्यासोबत गावकरी आहे कैलास पंडित. पंडित साहेब, या गावामध्ये जे यात्रेनिमित्त लोक येतात ते कोणकोणत्या गावातून येतात?
ह्या गावातून जोगेश्वरी, रांजणगाव, विटावा आणि कमळापूर बरेच ठिकाणाहून लोक या ठिकाणी येतात. पण दत्ती मंदिर हे एक श्रेष्ठ असं 40 वर्षापासून आहे हे मंदिर आणि ह्या मंदिराचा जीर्णोद्धारासाठी बरेचसे लोक धडपड करत आहेत आणि या धडपडीला लवकरात लवकर या मंदिराचं काम होईल असं ग्वाही देतो आणि एवढं बोलून दोन शब्द संपवतो.
तसेच आपल्यासोबत कांबळे साहेब आहेत. कांबळे साहेब, दत्त जयंती निमित्त आपण काय सांगू शकता?
आज ह्यो जो दत्त जयंतीनिमित्त कमीत कमी 40-45 वर्षापासून आता हे लोक संस्कार प्रमाणे हिंदूच्या नावाखाली सर्वजण एकत्र येऊन जत्राचं शोभाना काढलेली आहे आणि याची सगळे गावकरी जोगेश्वरी असेल, घाणेगाव असेल, विटावा असेल, रांजणगाव, शेणपुंजी हे परिसरात भक्त सगळे येऊन सर्वोच्च पण इथलं जे मंदिराचं काम अधुरं बाकी राहिलं आहे हे सर्वांना करावे माझी सर्व करोडीची विनंती.
तसेच आपल्यासोबत भाविक भक्त आहे भैया. भैया, दत्त जयंती निमित्त हा असाच यात्रा भरते का?
हा, आमचे आजोबा विठ्ठल गणपत राऊत हे 40 वर्षापासून हे दत्ताची सेवा करीत आहे आणि सगळ्या पंचकृषीचे लोक या दत्त जयंतीचे मोठ्या प्रमाणात उत्सव लाभ घेते.
आपण पाहत होतात हिंदवी न्यूज जोगेश्वरी. मी अक्षय ढोले, छत्रपती संभाजीनगर.